ही एंट्री आहे इथून.
काय तर बघा कसं काय आमची मुलगी लय हुशार आहे, काय पण करते.
सगळेजण बसलेले आहेत. हे आमच्या वहिनी आहेत. ही पूजा अशी मांडतात. खूप छान नवग्रहांची पूजा केलेली आहे आणि हे वरती POP केलेलं आहे. झुंबर बघा किती छान बनवलंय. आणि इकडे ही पूजा केलेली आहे. इकडं सत्यनारायणची पूजा वेगळी मांडली. इकडं पण POP केलेलं आहे. वरती खिडकी आहे इकडं. या साईडला किती छान कलर दिलाय बघा. हे इकडं पण पूजा मांडलेली आहे. इकडं साईडची रूम आहे ही. हे गिफ्ट दिलेलं आहे. इकडं पण हे बघू शकता किती सुंदर बांधकाम केलेलं आहे. हे किचन आहे. देवीची पूजा मांडलेली आहे इथं. ही वरची बाजू सिलिंगची. हा थांब की. आणि इकडे हे कडापे केलेले आहेत असे.
आई ಹೋದ್ರೆ ತಾಟ್ ಗಿಟ್ಟಿದ್ದಾನ.
इकडं वॉशरूम आहे. हा इकडं बेसिंग केलेलं आहे. म्हणजे खूप छान असं जागा वगैरे हे करून व्यवस्थित प्लॅनिंग करून केलेलं आहे. हा घराचा मालक आहे. चडचणला गेलो.
ಈಗ ಬಂದಾರ.
ಪಪ್ಪ कुठे ती?
ताई.
ಕುಮಾರ್ ನಕತೆ. ಸುಮಾರು ನಂಬರ್ ಬಾಬಾ.
ಬಾ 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 ಕಡೆ ಬಾ.
ನಿಂದೇನು ಅವ್ರದ್ದು? ನಿಂದೇನು ಅವ್ರದ್ದು?
ठीक आहे, ठीक आहे.
थांब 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 सर.
ನಮ್ಮದೊಂದು
ಕುಂಕುಮ.
ನಮ್ಮ ತಂಗಿ.
बारकी तंगी.
ತಗೊಂಡು ದೇವಸ್ಥಾನ ಬಂದಾರಂತಿಲ್ಲ.
घेता बाबा नाही फोटो
हे अनुष्काला माझ्याकडून नाव बघ, त्याच्यावर तिथंच लिहिलंय. ओपन कर किती, ओपन करा की दोघं पण ओपन करा. सरका ते कुठला असेल सकाळी.
रातभर झोप नाही.
अरे तुम्ही वरची बाजू आहे ही घराच्या वरती जेवणाची सोय केलेली आहे. मग हे इकडं ओपन आहे.
उशीर केला.
बरं आहे, बरं आहे. आणि आमच्या काकू आहेत, पाणी प्यायला लागलेत.
सावकाश येवा पडताला.
इकडं आमचं गाव आहे, मंदिर वगैरे इकडे बघू शकता. खूप सुंदर गाव आहे. पाणी एकदम म्हणजे नदीचं गाव आहे ना, त्याच्यामुळे पाण्याची काय कमतरता नाही आहे इथं. हिरवगार तिकडे नदी आहे बरं का, ते शेत वगैरे दिसतात त्या साईडला. ह्यांचं जोडून बांधलंय का हो इथं? अरे बापरे, बरं आहे की घर यायला जायला. हे पण काकांचंच घर आहे इथं. हे हे चिटकूनच बांधलेलं आहे दोन्ही. सगळे इकडं काकांचेच घर आहेत. त्यांचंच झाड. Back to home. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Take care.